नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज मी तुम्हाला नवरात्रीचे नऊ रंग, नवरात्रीचे नऊ रंग कसे ठरवतात, धार्मिक महत्त्व ते सर्व या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अधिक वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. यावर्षी तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. यावर्षी नवरात्रीचे नवरंग कोणते याची उत्सुकता सर्वांनाच लागली आहे, हे आपण जाणून घेणारच आहोत. पण नऊ दिवसाचे नवरंग आणि त्यामागील धार्मिक महत्त्व काय आहे, हे नवरंग दरवर्षी कसे ठरवले जातात, ही प्रथा नेमकी कधीपासून सुरू झाली आहे, या सर्व प्रश्नाची उत्तरे देखील आपण जाणून घेऊया. नवरात्र हा देवी दुर्गेच्या उपासनेचा एक विशेष काळ आहे. या नऊ दिवसामध्ये देवीच्या नऊ स्वरूपाची पूजा केली जाते. प्रत्येक दिवशी देवीचा एक विशिष्ट रंगाचे पालनसुद्धा केलं जातं. हे रंग देवीच्या शक्तीचे, स्त्रीत्वाचे आणि निसर्गातील विविध तत्वाचे प्रतीकसुद्धा आहेत. नवरात्रात या रंगाचं पालन केल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते, जीवनात आनंद येतो आणि सौभाग्यप्राप्ती होते असा विश्वास आहे. दोन हजार चोवीस सालातील नवरात्रीचे नऊ रंग कोणते? तर पहिल्या दिवशी आहे पिवळा रंग. पिवळा रंग म्हणजे शुभ्रता आणि आनंद दर्शवतो. हा रंग देवी शैलपुत्रीला समर्पित आहे. यामुळे पहिल्या दिवशी पिवळा रंग घातल्याने शुभफळाची प्राप्ती होते असं सांगितल्या जातात. शिवाय पिवळा रंग हा नवरात्रीचा रंग, शिकण्याचा आणि ज्ञानाचा रंग म्हणून सुद्धा दर्शवला जातो आणि शारदीय नवरात्रीच्या रंगापैकी हा एक प्रमुख रंग मानला जातो. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्री देवीची पूजा केली जाते, मात्र पिवळ्या रंगाला विशेष महत्त्व आहे. त्यानंतरचा दुसरा दिवस, दुसऱ्या दिवशीचा रंग आहे हिरवा. रंग हिरवा हे समृद्धी आणि नवीन सुरुवातीचं प्रतीक आहे. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वितीयेला देवीच्या ब्रह्मचारिणी रूपाची पूजा केली जाते आणि हिरवा रंग श्रद्धा आणि भक्तीचा प्रतीक मानला जातो. हिरवा रंग हा नवरात्रीचा एक सुंदर रंग आहे, जो नवरात्री परिधान करण्यासाठी खूप शुभ मानला जातो. त्यानंतर नवरात्रीचा तिसरा दिवस, या दिवशी रंग आहे करडा म्हणजे राखाडी. करडा किंवा राखाडी रंग हे शांततेचा प्रतीक आहे. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी म्हणजे तृतीयेला देवी चंद्रघंटेची पूजा केली जाते आणि करडा रंग हा संयम आणि धैर्य दर्शवतो. शिवाय हा रंग शांत आणि एक मोहन रंग मानला गेला आहे. त्यानंतर चौथा दिवस, नवरात्रीच्या चौथ्या दिवशी म्हणजे चतुर्थीला देवी कुष्मांडा देवीची पूजा केली जाते.
जी आपल्या भक्तांना ऊर्जा आणि शक्ती प्रदान करते. या दिवशी नारंगी रंग हा ऊर्जा आणि ताकदीचा प्रतीक मानला गेला आहे, म्हणून नवरात्रीच्या चौथ्या दिवशी नारंगी रंग परिधान करण्यास सांगितले जातात. त्यानंतर पाचवा दिवस. पाचवा दिवस म्हणजे पंचमी. हा दिवस देवी स्कंद मातेला समर्पित आहे, त्यामुळे या दिवशी पांढरा रंग आवर्जून वापरला जातो. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी पांढरा रंग हा शोभ शोभा असतो. पांढरा रंग शांती आणि पवित्रेचा प्रतीक आहे, त्यामुळे पांढऱ्या रंगाने मनाला शांती मिळते. त्यानंतर नवरात्रीचा सहावा दिवस. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी रंग आहे लाल आणि सहाव्या दिवस हा षष्ठीचा दिवस असतो. हा दिवस देवी कात्यायनीला समर्पित आहे, जी वीरतेचे प्रतीक मानली जाते. या दिवशी लाल रंग आहे, जो साहस आणि शौर्याचे प्रतीक आहे. त्यानंतर आहे सातवा दिवस. सातव्या दिवशी म्हणजे सप्तमीला देवी कालरात्रीची पूजा केली जाते, जी भय आणि अज्ञानाचा नाश करते. देवी कालिकेचा रंग काळा असला तरी या दिवशी काळा रंग परिधान करू नये. या दिवशी निळा रंग हा सर्वात शुभ रंग मानला गेला आहे. निळा रंग हा दृढता आणि शौर्याचे प्रतीक मानला जातो. नवरात्रीच्या आठव्या दिवशी म्हणजे अष्टमीला देवी महागौरीची पूजा केली जाते, जी प्रेम आणि दया याचं प्रतीक आहे. नवरात्रीच्या आठव्या दिवशी शुभ रंग आहे गुलाबी. गुलाबी हा रंग प्रेम, करुणा आणि स्नेहाचं प्रतीक आहे, म्हणून या दिवशी गुलाबी रंगाचे वस्त्र परिधान करण्यास सांगितले जातात. त्यानंतर नवमी म्हणजे नवरात्रीच्या शेवटचा दिवस. नवव्या दिवशी जांभळा जांभळा रंग शुभ मानला गेला आहे. जांभळा रंग हा आध्यात्मिकतेचा आणि सूक्ष्मतेचा प्रतीक आहे. नवमीच्या दिवशी देवी सिद्धिदात्रीची पूजा केली जाते, जी साधना आणि सिद्धिप्राप्तीसाठी प्रेरणा देते असे सांगितले जातात. नवरात्र सुरू झाले तर नवरात्रीच्या या नऊ रंगाची चर्चा जोरात रंगते, पण ही प्रथा तशीच आहे. मात्र प्रत्येक वर्षी नवरात्रीतले रंग कसे ठरतात हा एक जिज्ञासेचा विषय आहे. या रंगाचे निर्धारण चंद्राच्या स्थितीवरून आधारित असते. प्रत्येक दिवशी आलेल्या वाऱ्याच्या आधारे त्या दिवसाचा रंग ठरवला जातो. या प्रथेनुसार प्रत्येक वर्षी नवरात्रीचे नऊ रंग बदलत असतात. या रंगाचा उपयोग केल्याने देवीची कृपा प्राप्त होते. आता नवरात्रीतील साड्याचे रंग ही एक नवी सामाजिक संकल्पना आहे. ही संकल्पना नवरात्र उत्सवाची अलीकडेच काही वर्षात जोडली गेली. नवरात्रीतील प्रत्येक दिवशी येणाऱ्या वारानुसार त्या दिवसाचा रंग ठरवलेला असतो. देवीला त्या दिवशी त्या विशिष्ट रंगाची साडी नेसवली जाते.
आदिमाया स्त्री शक्तीच्या या उत्सवात स्त्रियासुद्धा नवरात्रीच्या नऊ दिवसासाठी रोज एक या प्रकारे ठरवलेल्या रंगसंगतीच्या साड्या नेसतात. ही अलीकडची प्रथा असं वाटत असतं तरी इतिहासात अगदी थेट पेशवाईमध्ये नवरात्री देवीला वेगवेगळ्या रंगाच्या साड्या नेसवण्याची पद्धत होती असे उल्लेख आहेत. प्राचीन भारतातील ऋषीमुनींनी मानवी आयुष्यावर प्रभाव टाकणारे नवग्रह अवकाश मंडळात आहेत असं मानलेलं शोधलेलं होतं. सूर्य, चंद्र, मंगळ, बुध, बृहस्पती किंवा गुरु, शुक्र, शनी, राहू आणि केतू हे ते नवग्रह होईल. जुन्या भारतीय संस्कृतीमध्ये माणसाचं वागणं, बोलणं आणि त्याच्या आयुष्यात घडणाऱ्या घटना यांच्या निसर्गाशी आणि नवग्रहाशी काहीतरी संबंध असतो असं मानलेलं आहे. हिंदू धर्मानुसार या नवग्रहाकडे मानवाला त्याच्या कर्मानुसार फळ देण्याचा अधिकार असतो आणि हे फळ जाणून घेण्यासाठी ज्योतिषी ज्योतिष नावाच्या शास्त्राचा जन्म झालेला आहे. मात्र नवरात्रीत नऊ दिवसासाठी ठरलेले नऊ रंग आणि त्यांचं महत्त्व आणि रंग रंगारीचं आपल्या जीवनात विशेषतः नाही असं म्हटलं जातं. आता नवरात्रीचा रंग पाळणा बंधनकारक असलं तर नवरात्रीच्या नऊ नवरात्रीच्या दिवसानुसार हे रंग परिधान करणं शुभ मानले जातात. दिवसानुसार नवरात्रीचा रंग घरामध्ये शांती आणि सकारात्मकता आणतात असेही म्हटलं जातं. नवरात्रीच्या रंगाचा वापर करून आपलं आपण आपलं घर विविध प्रकारे सजवू शकतो. नवरात्रीच्या रंगाच्या यादीवरून प्रत्येक दिवशी आपण ताजी फुलं मिळवू शकतो. या फुलांनी आपलं घर सजवू शकतो, मंदिर सजवू शकतो. त्या दिवशी विशिष्ट रंगाच्या कपड्यांना आपण मूर्तीची पूजा करू शकतो, मूर्तीला सजवू शकतो. शिवाय आपल्या घराची सजावटसुद्धा विशिष्ट रंगाची सुसंगत करू शकतो. तर नवरात्रीच्या सणाच्या प्रत्येक दिवशी कोणत्या प्रकारचे नवरात्रीचे रंग परिधान करावे, नवरात्रीतील नऊ दिवसासाठी ठरलेले नऊ रंग कोणते आणि त्याचे महत्त्व काय हे आपण समजून घेतले. याही व्यतिरिक्त या रंगाचे आपल्या जीवनात विशेष स्थान आहे, ज्याचा पालन केल्याने आपल्याला सकारात्मकता, ऊर्जा आणि शुभ फळाची प्राप्ती नक्कीच होऊ शकते. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.